हॅलो एव्हरीवन, सध्या ना मी आपल्या चॅनलवरती एक सिरीज चालू करते शॉर्ट्स व्हिडिओजमध्ये की साडीमध्ये स्लिम कसं दिसायचं. तर आपले लाँग व्हिडिओ जे आहेत तेही तुम्ही बघू शकता, पण स्पेसिफिक टिप्ससाठी तुम्ही ती सिरीजसुद्धा फॉलो करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला एक अतिशय सुंदर अशी गोष्ट सांगणार आहे की काठपदरच्या साड्या ज्या असतात आणि त्या ना त्याच त्याच पद्धतीने नेसून आपल्याला कंटाळा आलेला असतो. तर आपण नेहमीच असं काहीतरी शोधत असतो ना की काठपदर साडीचा लुक कसा चेंज करता येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे आणि अतिशय सुंदर अशा दोन draping styles मी तुम्हाला दाखवेन ज्या तुम्हाला आवडूच शकतात आणि जर आवडल्या तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्या त्या पर्सनल फेवरेट आहेत आणि त्याचा फायदा मी तुम्हाला सांगते. तशा पद्धतीनं साडी नेसण्याचा फायदा हा होतो की जुन्या साड्यासुद्धा तुम्ही एक नवीन लुक क्रिएट करून नक्कीच नेसू शकता आणि त्यामुळे काय होतं तर नवीन काहीतरी केल्याचा आनंद तर मिळतोच आणि जुन्या साड्यांनासुद्धा थोडीशी हवा मिळते. तर चला आपण बघूया की कोणत्या त्या दोन draping styles आहेत. तर ती सगळ्यात पहिला draping style आहे, त्याला म्हणतात की महाराणी ड्रेपिंग. त्याचं दुसरं पण नाव असू शकतं, पण माझ्या माहितीनुसार त्याचं नाव आहे महाराणी ड्रेपिंग. हे बघा, माझा हा मुलगा मला व्हिडिओज नाही बनवून देत, त्यामुळे माझे व्हिडिओज रेग्युलर येत नाही आहेत आणि मला ते नटून थटून व्हिडिओज बनवण्यासाठी सुद्धा वेळ मिळत नाही आणि त्याचं कारण हे आहे. <laughs> तर तुम्ही माझ्या व्हिडिओजवरती कमेंट करू नका की तू थोडीशी आवरून नटून थटून बस म्हणून. मला खरंच आवडलं असतं पण मला खरंच वेळ मिळत नाही आहे. तर सगळ्यात पहिला draping style आहे ती म्हणजे महाराणी draping style आणि त्याचा फोटो मी तुम्हाला इथं नक्कीच दाखवेन. अतिशय सोपी draping style आहे, तुम्हाला यूट्यूबवर त्याचे भरपूर डेमोज मिळून जातील. बस की मला सांगू देत. तर सगळ्यात पहिली draping style आहे ती म्हणजे महाराणी draping style. ही मी एकदा करून बघितली आणि मला ना खूप छान वाटली होती draping style आणि अगदी सोपे, बघताना वाटतं की हे कसं बनवलं आहे, पण खरंच सोपे, नक्की ट्राय करून बघा. आणि खास करून ना काठपदर साड्यांसाठी ती draping style खूप सुंदर दिसते, खूप सुंदर लुक येतो. आणि त्यासोबत जर तुम्ही टेम्पल ज्वेलरीज वगैरे जर पेअर करत असाल ना तर खरंच खूप सुंदर येतो, महाराणी लुक येतो. म्हणूनच त्याचं नाव महाराणी लुक असेल कदाचित, महाराणी draping style असेल. आणि आता दुसरी draping style म्हणजे घागरा स्टाईल पण म्हणतात किंवा लेहंगा स्टाईल म्हणतात किंवा त्याला गोपी स्टाईलसुद्धा म्हणतात, कारण ते गोपिका ज्या असतात ना त्यासुद्धा तशा पद्धतीचा ड्रेस साडी नेसतात, तर त्याला तसंसुद्धा म्हणतात. तर त्याचीसुद्धा तुम्हाला डेमो नक्कीच मिळून जाईल. घागऱ्यासारखं म्हणजे किंवा लेहंगावरती लेहंगा स्टाईलची साडी नेसली जाते त्याच्यामध्ये आणि तो स्पेसिफिक जो लुक आहे ना तो सुद्धा सुंदर दिसतो काठपदर साड्यांसाठी. तर ह्या सणांना ना तुम्ही नक्कीच अशा ह्या दोनपैकी एक कुठली तर ट्राय करून नक्की बघा. तर तुम्हाला असे रॉ व्हिडिओज बघायला आवडतील का मला कमेंट करून नक्की सांगा, कारण खूपदा काय होतं मुलांच्या ह्याच्यामध्ये ना आवरण्यासाठी वेळ मिळत नाही आणि मग जी महत्त्वाची माहिती असते शेअर करायची ती राहून जाते. नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मग मी असे रॉ व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत जाईन जे माहितीपूर्ण असतील. माझा लुक मात्र तेवढासा काही मस्त नसेल, तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला बाय बाय.